जोडभावी पेठ पोलीस ठाणे डीबी पथकाकडून अट्टल गुन्हेगाराच्या ताब्यातून 22 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत, घरफोडीचा गुन्हा उघड. जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी दाखल गुन्ह्यातील फिर्यादी प्रताप शिवानंद माड्याळ, राहणार बलदवानगर, शेळगी, सोलापूर यांच्या घरात दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजीच्या सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने घरफोडी केली होती. घरफोडी करून त्या घरातील एकूण 22 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी केले असल्याची फिर्याद जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे दाखल होती. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी डीबी पथकास आदेशित केले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने डीबी पथकातील पोलीस हवालदार आरे नवरू यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्रीकरिता एक इसम येणार असल्याबाबत माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक व डीबी पथकातील अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी राजकुमार पंडित विभूते, वय वर्ष 43, राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले दागिने जप्त केले आहेत. त्याच्या ताब्यातून 75,000 रुपये किमतीचे सोन्याचे 15 ग्रॅम वजनाचे 3 जोडी कानातले फुले, 25,000 रुपये किमतीचे एक सोन्याचे 5 ग्रॅम वजनाची बिलवरी अंगठी, 10,000 रुपये किमतीचे 2 ग्रॅम वजनाच्या 4 सोन्याच्या अंगठ्या असे एकूण 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक, पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू, पोलीस हवालदार शीतल शिवशरण, पोलीस हवालदार विठ्ठल पैकेकरी, police constable Abhijit Pawar, police constable Datta More, police constable Mallinath Swami, police constable Basavaraj Swami, police constable Swapnil Kasgavade, police constable Dadasaheb Sarvade, police constable Datta Kate, police constable Kalje, police constable Thite यांनी पार पाडली आहे. ही माहिती जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी शुक्रवारी दुपारी 1 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे.